नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मित्रांनो आहे ना एकदम नवीन टेक्निकने आपण नवीन पद्धतीने आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. आणि आहे ना आपण पहिला बिल पॅक करू. आणि बघा इकडे पाला आहे आणि हा पाल्याने आपण आहे ना चिंबोऱ्या पकडणार आहोत आज. आणि नवीन टेक्निक आहे मित्रांनो, म्हणजे अशी टेक्निक आहे ना तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार. आणि आपण ही टेक्निक काढली नवीन. हा भांबुर्डीचा पाला आहे, म्हणजे आपण जे पोपटीला वगैरे वापरतो ना पाला तोच आहे. आणि ह्याच पाल्याने मित्रांनो आपण चिंबोऱ्या पकडणार आहोत. ते कशा तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल नक्की आणि कशा काही चिंबोऱ्या भेटतील, तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. आणि हा आहे ना आपल्याला बिलामध्ये टाकायचा आहे बिल पॅक करण्यासाठी. आणि 2 ते 3 तासांनी आपल्याला बिल पॅक केलेलं काढावं लागेल. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटत आहेत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवट करा. चला, हा बघा इथं पहिला बिल आहे. पहिला बिल आहे ना आपण मस्तपैकी पॅक करून घेऊया. पहिला बिल आहे, पॅक करून ठेवू मस्त. चला इथं आहे ना पहिला बिल आपला मस्तपैकी पॅक करून झालाय मित्रांनो. हा आता दुसरा बिल आहे आपला, तो मस्त पॅक करून घेऊया आपण. मस्तपैकी उकरले इकडे माती वगैरे काढलेली खेकडीने. आपला पाल आहे, पाल्याने मस्तपैकी पॅक करून घेऊ. लाल्याने काढला नाही खेकडी, आली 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 मग प्रसादने काढला ना तिकडे. चांगली साईज आहे.
नदीला आल्यावर राहत नाही.
पण मस्तपैकी बिल पॅक केलाय. आणि मित्रांनो आहे ना हा आपला तिसरा बिल आहे. आणि ह्याच्यात बिल पण मोठा आहे, तर मस्त चिमोरी पण चांगली साईजची असेल. आणि ह्याच्यावरती आहे ना थोडीफार माती पण पॅक करायला लागते. बघा आहे ना, तो आपण पाला ठेवला आहे ना त्याच्यावरती वरती माती म्हणजे पूर्ण पॅक करायला लागतं बिल. पूर्ण पॅक करून घेऊया मस्तपैकी.
पाण्यात नाही,
पाणी आतमध्ये. आणि मित्रांनो ना आपण मस्तपैकी तिकडे बिलं पॅक केलेत. मला वाटतोय 10 एक काहीतरी बिलं पॅक केलेत. आणि भांबरुडच्या पाल्याने आपण मस्तपैकी बिलं पॅक केलेत. आणि <clears throat> आता आपण आहे ना 3 तास इथं मस्तपैकी बसूया. 3 तासानंतर आपल्याला ती बिलं काढायची आहेत. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. त्याच्यामध्ये 10 बिलं आहेत, त्यातनं 2 म्हणजे 5 तरी भेटले ना तरी बस. तर बघूया आपण जाऊ आता 3 तासांनी काढायला. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला बघा आविष्कार पण इकडे झोपला आहे आणि प्रसाद तिकडे फोनवर बोलतोय. टाइमपास.
चला तर मस्तपैकी टाईम झाला आहे आपले बिलं काढायचा. म्हणजे आता काय कमीत कमी त्यांना 3 तास नाही झालेत, मला वाटते दोन तास झाले असेल ना कंप्लीट. 2 तास कंप्लीट झालेत, 2 तास एकदम कंप्लीट झालेत. तर चला बिला काढायला जाऊया, बघूया आपल्याला भेटतात का चिंबोऱ्या. पहिला बिल आपण काढू. बघा आले आले पहिल्याच बिलामध्ये मित्रांनो आपल्याला चिंबोरी भेटले. बरी साईज आहे ही बघा. आणि पहिल्याच बिलामध्ये बघा मित्रांनो चांगल्यापैकी आपल्याला साईज भेटले. आणि बघा मित्रांनो पहिलीच चिंबोरी आपल्याला भेटली, म्हणजे आपला प्लॅन आहे ना एकदम सक्सेस झाला. आणि तो पाला टाकून आपण जो ज्या टेक्निक आपण बिल पॅक केले ना ती टेक्निकची आयडिया एकदम खतरनाक, एकदम चिंबोरी भेटली आपली पहिलीच बोनी. आणि तो पाला आपण जो पॅक केलेला ना बांबुर्डीचा पाला, त्याच्यामुळे आपल्याला भेटले खेकडी. तर चला अशी 10 बिलं पॅक केलेत, आपल्याला किती भेटत बघूया चला या. आणि आता आहे ना आपला मला वाटतं तिसरा बिल असेल, म्हणजे तिसरा बिल बघूया. म्हणजे तिसरा बिल आहे मला वाटतं. थोडी अडकले पण उलटी आहे रे. आली भेटली भेटली. ही बघा.
आहा.
आणि आपल्याला बघा दुसरी पण भेटली ही बघा. आणि साईज बघा मस्तपैकी साईज आहे. म्हणजे आपली 2 बिलं एकदम सक्सेस झाली बघा, चांगली साईज आहे बघा. घे, टाकताना बघा. आणि दुसरी बघा 2 झाल्यात आहे ना. इकडे बाजूला बिल आहे, तो बाजूचा बिल बघूया. हाय रे हाय हो, थांब तिला झोपायला लागेल.
नाही.
मोठी आहे
मोठी आहे.
आणि मस्त साईज आहे हे बघा.
ओ my God.
आणि हे बघा मस्त आहे की आपला. आणि ही साईज बघा कसली भेटली. म्हणजे आत्ता आहे ना मित्रांनो आपण म्हणजे जेवढं आपण बिलं पॅक केलेत ना तेवढ्या बिलामध्ये भेटतायत, फक्त एक बिल आपला फुकट गेलाय. आणि ही साईज बघा किती एवढी मोठी भेटली बघा, खतरनाक. चला हे घे बघा. आणि आपल्या 3 झाले बघा इकडे.
चालेल.
आणि आपला आहे ना मित्रांनो इकडं पाचवा बिल आहे ना आपला, चौथा पाचवा बिल आहे, पाचवा.
पाचवा.
बघूया पाचव्या बिलात भेटते का.
रडू नको. नाही, कॅमेरात नाही आणतो.
अरे झाली ह्याच्यात बारीक आणि असे बघा, ह्याच्यामध्ये एकदम बारीक भेटली, एवढा मोठा बिल असून ना बिलच तेवढा होता.
बघ, चेक कर, चेक कर बरं.
आणि इकडून मोठा वाटा होता बिल. आणि मित्रांनो आहे ना, बिल होता मोठा आणि आपल्याला चिंबोरी बघा किती बारीक भेटली, एकदम लहान साईज भेटली.
शेंडीवाले इकडे.
ओढतोय. आली आली आली. हे बघा इथं पण भेटली, म्हणजे 6-7 बिल आपली सहावा बिल आहे, सहाव्या बिलात पण भेटली मस्त की. बघा बरी साईज आहे. आहे ना इकडं आपला शेवटचा बिल, एकदम शेवटचा बिल आहे. आता शेवटच्या बिलामध्ये भेटते काय बघूया आपल्याला. चला, एकदम शेवटचा बिल राहिलाय. सोडे कशी भेटेल ती, सगळा होल बिल आहे तिकडून. हे बघ, हे बघ मित्रांनो ना, ह्या बिलामध्ये आपल्याला चिंबोरी भेटली नाही का, त्याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो, त्या एकच बिल नाही तो, इकडून तिकडून म्हणजे भरपूर बिल आहेत आजूबाजूला, त्याच्यामुळे आपल्याला चिंबोरी नाही भेटली. तुम्हाला दाखवतो ते. हा बघा, हा इथं आपण चिंबोरीचा बिल पॅक केलेला आणि बघा इकडं पण बिल आहेत, म्हणजे तिला आहे ना सॉस वगैरे घ्यायला भेटतो चिंबोरीला. हे बघा, त्याच्यामुळे आपल्याला भेटली नाही चांगली, एकदम गुदमरली नाही ती. चला हा बिल आपल्याला एक फुकट गेलाय. चला, आणि आपल्या बऱ्यापैकी चिंबोऱ्या भेटल्यात. प्रसाद दाखव. आणि हा बघा मस्त साईज भेटली बघा, ते बघा बऱ्यापैकी आहेत.
ते दोन चालू.
चला चल प्रसाद. चला तर मित्रांनो, आता चाललोय आपण घरी. आणि आपण जी टेक्निक वापरली ना ती मस्तपैकी सक्सेस झाली मित्रांनो. आणि तो पाला वापरून आहे ना आपण चिंबोऱ्या पकडल्या, म्हणजे जास्त पण बिलं पॅक नव्हती केली, अजून करायला पाहिजे होतं, म्हणजे भरपूर भेटल्या असत्या चिंबोऱ्या. तर आपला प्लॅन हा एकदम सक्सेस झाला मित्रांनो. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर मित्रांनो कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.